आज होता शार्विलचा बड्डे. तो त्या स्कूलमध्ये गेलेला होता. आम्ही त्यासाठी खास सरप्राईज प्लॅन केला होता घरामध्ये. त्याचा नाईन बड्डे होता म्हणून त्याच्यासाठी नऊ गिफ्टचं सरप्राईज आणि welcome केलं होतं. आम्ही सगळेजण त्याच्या आतुरतेने वाट पाहत होतो. माझा भाऊ त्याला आणायला गेला होता स्कूलमध्ये. फुलांची रांगोळी सगळं त्याचे नऊ गिफ्ट ठेवलेले बघून तो एकदम सरप्राईजच झाला होता आणि एवढा खुश झाला होता की विचारायला नको. मग ताई त्याला बोलली, एक एक गिफ्ट तू घेत जा. त्यानंतर तो विचार करत होता की या गिफ्टमध्ये काय असेल माझ्यासाठी. लय नाटक करतो आमचा जेरीवर का काय, त्याची नाटकं तुम्ही विचारूच नका. आणि त्यानंतर सगळं गिफ्ट बिफ्ट घेतल्यावर काय म्हणतोय आम्हाला, कशासाठी तुम्ही एवढं केले, का माझे एवढे लाड करताय, नको नको मला हे सगळं. आणि सगळे तर गिफ्ट घेतलेत आणि फुल खुश झालाय बरं का. आणि शिवांशला हेल्प करतोय तो शिवांशला म्हणतोय दे माझं दादा सगळं सगळं दे. आणि नंतर सगळ्यांना म्हणतोय thank you thank you. सगळेजण त्याला चिडवायला लागले होते, खास करून त्याची त्याची अक्काबाई सोनाबाई आमची त्याला चिडवत राहिली होती. नंतर आमच्या वहिनीने दिवाळीचा फराळ काढला होता खायला. बघा सगळे दिवाळीचा फराळ खात बसले होते.